राधानगरी दाजीपूर अभयारण्य पाहण्यासाठी जाताय? थांबा. कोल्हापूरच्या निसर्ग सौंदर्यात भर टाकणारे राधानगरीचे दाजीपूर अभयारण्य म्हणजे पर्यटनाची गंगोत्री म्हणायला हरकत नाही, कारण या ठिकाणी वर्षभरातून लाखो लोक पर्यटनासाठी येत असतात. खास गव्यांसाठी प्रसिद्ध असलेल्या या अभयारण्यात अनेक प्राणी पाहायला मिळतात. सध्या जून ते ऑक्टोबर या 5 महिन्याच्या कालावधीसाठी हे अभयारण्य पर्यटनासाठी बंद करण्यात आलं आहे. या भागात पावसाचे प्रमाण जास्त असल्याने जूनपासून हे अभयारण्य बंद करण्यात येत आहे. पावसाळ्यात हे अभयारण्य जरी बंद असलं तरी राधानगरी तालुक्यामध्ये अशी अनेक पर्यटन स्थळं आहेत जी पाहण्यासाठी लोकांची नेहमीच गर्दी असते. त्यापैकी ऐन पावसाळ्यात सुरू होणारा राऊतवाडी धबधबा अनेक पर्यटकांना खुणावत असतो. या पर्यटन स्थळामुळे स्थानिक लोकांना मात्र रोजगार उपलब्ध झाला आहे. राधानगरी परिसर हा येथील जलाशय, बॅकवॉटर, धबधबे, अभयारण्य अशा विविधतेने नटलेला असून निसर्गाची ही विविधता पाहण्यासाठी देशभरातून अनेक लोक या ठिकाणाला आवर्जून भेट देत असतात. मात्र निसर्गाच्या छायेत विसावताना कधीकधी अतिउत्साहीपणा देखील घातक ठरतो. आजवर या पर्यटनस्थळी अनेक जीवघेण्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांनी इथे येताना योग्य ती काळजी घेऊन निसर्गाचा आनंद घेतला पाहिजे. Majha Maharashtra न्यूजसाठी नाज अत्तारसह अमृता पवार, कोल्हापूर.